Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण बनवणार आहोत फिश करी. तर हे बघा, हे फिश म्हणजेच ही मच्छी आपण गावाकडून आणलेली मच्छी आहे. तर गावाकडील मच्छी ही एकदम फ्रेश आणि ताजी असते, त्याचबरोबर ती टेस्टी पण लागते. तुम्ही कशीही आणि कोणत्या पण पद्धतीने बनवा, एकदम भारीच लागते. चला तर टाईम न घालवता आता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर हे बघा, मी इथे 0.75 किलो मच्छी घेतलेली आहे, म्हणजेच 3 पाव मच्छी आहे ही. आता ही आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामधला काही ब्लड वगैरे लागलेला असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बघू शकता. आता मी पुन्हा यामधला पाणी काढून घेणार आहे. आता मी या मच्छीला हळद आणि मीठ लावून घेणार आहे. तर आता आपण मच्छीला लागणाऱ्या वाटणाकडे बघूया. तर हे बघा, मी इथे कांदा, खोबरा, अद्रक, लसूण भाजून घेतलेला आहे छान. आता हे बघा, यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आता कोथिंबीर घालत आपण हा मिक्सरला वाटण करून घेऊयात. तर पाणी घालत मी हा वाटण तयार केलेला आहे. आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे. आता कढईमध्ये आपण ऑइल घेऊयात. तर हे बघा, नॉनव्हेज बनवण्यासाठी ऑइल थोडा आपल्याला जास्तीच लागतो. आता ऑइल गरम झालं की लगेच आपल्याला वाटण केलेलं यामध्ये घालायचं आहे. आता हे बघा, ऑइल उडत आहे, त्यामुळे मी झाकण ठेवलेलं आहे. आता पुन्हा मी उरलेला इथे वाटण टाकणार आहे. तर ऑइल उडत असल्यामुळे मी पूर्णपणे वाटण टाकलेला नाही. तर आता हा मसाला आपण छान परतून घेऊयात. छान ऑइल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. तर हे बघा, झाकण ठेवत मी जवळपास 2-3 मिनटं मसाला फ्राय करून घेतला. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकलेला आहे. तर मी इथे टोमॅटोची प्युरी वगैरे काही केलेली नाही, फक्त त्याचे काप करून टाकलेले आहेत. तुम्हाला प्युरी करायची असेल तर करू शकता. आता मी टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावा यासाठी मीठ घालत आहे. तर हे बघा, चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घालू शकता. आता झाकण ठेवत मी पुन्हा हे टोमॅटो सॉफ्ट करून घेणार आहे 2 मिनटं. आता हे बघा, आपण हा मसाला पुन्हा परतून घेऊयात. आता इथे आपल्याला रोजच्या जेवणातील लागणारे पावडर मसाले घालायचे आहेत. तर पावडर मसाल्यांमध्ये मी इथे 1 चम्मच धने पावडर, त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि लाल तिखट घेतलेला आहे आणि गरम मसाला घालायचा आहे. तर तुमच्याकडे जो गरम मसाला असेल, म्हणजेच ज्या ब्रँडचा गरम मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. आणि इथे मी 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. आता पुन्हा आपल्याला हे सर्व मसाले छान एकजीव करून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये मसाल्याचंच पाणी टाकूयात, म्हणजे मिक्सरच्या पॉटमधला. आता आपण हे मसाले पुन्हा छान परतून घेऊयात आणि झाकण ठेवत पुन्हा आपण ऑइल सुटेपर्यंत 2 मिनटं शिजवून घेऊयात. तर हे बघा, आपल्या या ग्रेव्हीला छान ऑइल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये फिश घालूयात.
आता हळद आणि मीठ लावलेली मच्छी आपल्याला घालायची आहे या मसाल्यामध्ये. आता एक एक करून आपण पूर्ण मच्छी घालूयात आणि पुन्हा आपल्याला ते छान मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता पुन्हा झाकण ठेवत आपण ही मच्छी 2 मिनटं शिजवून घेऊयात, जेणेकरून या मच्छीचा फ्लेवर मसाल्यामध्ये उतरेल. तर हे बघा, 2 ते 3 मिनटं पुन्हा आपण ही मच्छी शिजवून घेतली मसाल्यामध्ये. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे बघा, तुम्हाला जेवढा रस्सा घट्ट किंवा पातळ पाहिजे असेल, तुम्हाला जेवढी भाजी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता हे बघा, मी इथे पाणी ॲड केलं आहे. आता पुन्हा आपण ही मच्छी छान फिरवून घेऊयात, एकदा परतून घेऊयात आणि झाकण ठेवत आपल्याला मच्छी जवळपास 9-10 मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर बघा, 9-10 मिनटामध्ये इथे आपली ही मच्छी शिजलेली आहे. बघू शकता, मच्छी शिजायला खूप कमी टाईम लागतो. तर आता आपण इथे फ्रेश कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीर घालत ही मच्छी जेवणासाठी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.